संजय राऊतांच्या दाव्याबाबत शरद पवारांनी खुलासा करावा, शंभूराज देसाईंचं चॅलेंज. उद्धव ठाकरे हे एकनाथ शिंदेंनाच मुख्यमंत्री करणार होते असं विधान संजय राऊतांनी केलंय. आधी भाजपने अडीच अडीच वर्षाचा शब्द पाळला नाही असं राऊतांनी सांगितलं. त्यानंतर शरद पवारांनी शिंदे ज्युनियर असल्याचं सांगत विरोध केला असा दावा राऊतांनी केला. राऊतांच्या या दाव्यानंतर आता शंभूराज देसाई यांनी प्रत्युत्तर दिलंय. पाच वर्षांनी आता बोलायला सुचलं का, असा उलट सवाल देसाईंनी केला. पवारांनी किंवा त्यांच्या प्रवक्त्यांनी याबाबत खुलासा करावा असंही देसाई म्हणाले.
साजरी केली जाते, काय सांगाल?
आज सातारा जिल्ह्यामध्ये सुद्धा, महाराष्ट्रामध्ये सुद्धा आणि आपण पाहाल राज्याच्या बाहेर सुद्धा आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना आग्र्यामध्ये शिवजयंती साजरी करण्याचा कार्यक्रम त्यांनी सुरुवात केली, तिथं सुद्धा साजरी होती आहे, दिल्लीमध्ये साजरी होती आहे. आज युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मदिन आहे. एक सणासारखा हा दिवस संपूर्ण देशामध्ये आपण सगळेजण साजरा करतो आहे. मी देखील गेली दोन दिवस झाले माझ्या मतदारसंघामध्ये होतो. मी आत्ताच आमच्या एस पी साहेबांना आणि कलेक्टर साहेबांना सांगत होतो की शिवतीर्थ पहिलं माझ्या विधानसभा मतदारसंघातलं नाडे तालुका पाटणला आम्ही चार पाच महिन्यापूर्वी तिथं उभं केलं आणि आज त्या ठिकाणी अत्यंत दिमागदार सोहळा त्या ठिकाणी पार पडला. छत्रपती शिवाजी महाराजांचं आदर्श हा आपण सगळेच नेहमी डोळ्यासमोर ठेवतो, परंतु जर आता या दोन चार वर्षातनं पाहिलं तर विशेषतः तरुणांच्या मध्ये, मुला शाळेतल्या मुलांच्या मध्ये एक वेगळी प्रेरणा या जयंतीच्या दिनाच्या निमित्ताने या ठिकाणी निर्माण झालेली पाहायला मिळते. लहान लहान मुलं ऐतिहासिक पोशाखामध्ये, पारंपरिक पोशाखामध्ये, म्हणजे कोणी सांगितलंय म्हणून आलीत असं नाही, स्वतःहून मुलं घरी पालकांना आठ आठ दिवस आग्रह करतायत की मला हा पोशाख करायचा आहे, मला तो पोशाख करायचा आहे. आणि मुलांच्या मधला उत्साह, तरुण वयोवृद्ध माणसं सुद्धा, म्हणजे सणाला जसं आपण एखाद्या दिवाळीच्या सणाला जसं आपण नटून थटून असतो तशी माणसं सगळी या कार्यक्रमामध्ये सहभागी झालेली दिसत आहेत. युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज नेहमीच आपल्या सगळ्यांना प्रेरणादायी ठरलेले आहेत आणि आज त्यांच्या जन्मदिनी, त्यांच्या जयंतीच्या दिनी मी छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणी नतमस्तक होऊन जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून जिल्ह्याच्या वतीनं तर अभिवादन सकाळी केलं, आत्ताही के करतो आहे मी. आणि युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांचा आशीर्वाद हे महायुतीचं सरकार आम्ही महाराष्ट्रात फडणवीस साहेबांच्या, शिंदे साहेबांच्या आणि माननीय अजितदादांच्या नेतृत्वाखाली चालवत असताना अधिक प्रभावी हे राज्य चालू पुढे राहावं असे आशीर्वाद छत्रपती शिवाजी महाराजांचे आम्हाला प्राप्त व्हावेत असं त्यांच्या चरणी नतमस्तक होऊन मी नमन करतो. एकनाथजी शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना आग्र्यामध्ये शिवजयंती साजरी करण्याचा कार्यक्रम त्यांनी सुरुवात केली, तिथं सुद्धा साजरी होती आहे, दिल्लीमध्ये साजरी होती आहे. आज युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मदिन आहे. एक सणासारखा हा दिवस संपूर्ण देशामध्ये आपण सगळेजण साजरा करतो आहे. मी देखील गेली दोन दिवस झाले माझ्या मतदारसंघामध्ये होतो. मी आत्ताच आमच्या एस पी साहेबांना आणि कलेक्टर साहेबांना सांगत होतो की शिवतीर्थ पहिलं माझ्या विधानसभा मतदारसंघातलं नाडे तालुका पाटणला आम्ही चार पाच महिन्यापूर्वी तिथं उभं केलं आणि आज त्या ठिकाणी अत्यंत दिमागदार सोहळा त्या ठिकाणी पार पडला. छत्रपती शिवाजी महाराजांचं आदर्श हा आपण सगळेच नेहमी डोळ्यासमोर ठेवतो, परंतु जर आता या दोन चार वर्षातलं पाहिलं तर विशेषतः तरुणांच्या मध्ये, मुला शाळेतल्या मुलांच्या मध्ये एक वेगळी प्रेरणा या जयंतीच्या दिनाच्या निमित्ताने या ठिकाणी निर्माण झालेली पाहायला मिळते. लहान लहान मुलं ऐतिहासिक पोशाखामध्ये, पारंपरिक पोशाखामध्ये, म्हणजे कोणी सांगितलंय म्हणून आलीच असं नाही, स्वतःहून मुलं घरी पालकांना आठ आठ दिवस आग्रह करतायत की मला हा पोशाख करायचा आहे, मला तो पोशाख करायचा आहे. आणि मुलांच्या मधला उत्साह, तरुण वयोवृद्ध माणसं सुद्धा, म्हणजे सणाला जसं आपण एखाद्या दिवाळीच्या सणाला जसं आपण नटून थटून असतो तशी माणसं सगळी या कार्यक्रमामध्ये सहभागी झालेली दिसत आहेत. युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज नेहमीच आपल्या सगळ्यांना प्रेरणादायी ठरलेले आहेत आणि आज त्यांच्या जन्मदिनी, त्यांच्या जयंतीच्या दिनी मी छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणी नतमस्तक होऊन जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून जिल्ह्याच्या वतीनं तर अभिवादन सकाळी केलं, आत्ताही के करतो आहे मी. आणि युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांचा आशीर्वाद हे महायुतीचं सरकार आम्ही महाराष्ट्रात फडणवीस साहेबांच्या, शिंदे साहेबांच्या आणि माननीय अजितदादांच्या नेतृत्वाखाली चालवत असताना अधिक प्रभावी हे राज्य चालू पुढे राहावं असे आशीर्वाद छत्रपती शिवाजी महाराजांचे आम्हाला प्राप्त व्हावेत असं त्यांच्या चरणी नतमस्तक होऊन मी नमन करतो.
साहेब, विकिपीडियावर काल जो काही आक्षेपार्ह मजकूर पडला होता त्यानंतर तो हटवण्यात आला मुख्यमंत्र्यांनी सांगितल्यानंतर, पण परत तो मजकूर टाकण्यात आलाय. जेम्स लेनचा संदर्भ पुस्तकाचा देत पुन्हा एकदा तो मजकूर टाकण्यात आलाय, काय सांगाल त्याच्याबद्दल?
नाही, याच्या बाबतीत कडक भूमिका राज्य सरकारने घेतलेली आहे. काल देखील याच्या बाबतीत आमची सगळ्यांची चर्चा झाली आणि विकिपीडियाचा आधार घेऊन तो कोणतरी आहे खान म्हणून, तर त्याला आपण ते तातडीनं सायबर सेलला आदेश सी एम साहेबांनी, दोन्ही डी सी एम साहेबांनी दिले की ताबडतोब ते हटवा.
कमाल खान कमाल खान.
आणि ते हटवलं देखील त्यांनी. पण आता परत तुम्ही सांगताय तसं ते दुसऱ्या कुठल्या तरी पुस्तकाचा संदर्भ देऊन जर असं कुणी मुद्दाम करत असेल, महाराष्ट्रात हे सहन केलं जाणार नाही.
संदर्भ देऊन
आणि नक्की परत एकदा सायबर सेलला तर माननीय मुख्यमंत्री आदेश देतीलच, पण जाणीवपूर्वक अशा पद्धतीचं छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दलचं मानहानीकारक जर कोणी असं काही पसरवत असेल तर राज्य सरकार त्याच्यावर कठोर कारवाई करेल.
अ, शिंदे शिवसेनेचं अ, जे ऑपरेशन टायगर आहे मोडून काढण्यासाठी आता ठाकरे गट ॲक्शन मोडमध्ये आलेला पाहायला मिळतोय. अ, काही पदाधिकाऱ्यांच्या राज्यभरात जाऊन गाठी भेटी घेणार आहेत.
राज्यभरात नाहीत घेत, सगळ्यांना मुंबईला बोलवतात.
कोकण तर ते ते काही नाराज गट आहे ते.
ते ते तुम्ही चूक तुम्ही तुम्ही बरं का जरा ऐका साहेब, ते नाराज माणसं असतील तर त्याच्या दारात जावं. एखादा ग्रामपंचायत सदस्य रुसला आमचा, आम्ही त्याच्या घरात जाऊन बसतो दिवस दिवस, बाबा काय झालं तुला, तिथं तर आमदार चालले, माझे आमदार चालले, खासदार चालले, माझे खासदार चालले, आणि ह्यांचं चिंतन कुठं, ह्यांचं काय म्हणला तुम्ही ते पॅचअप वर्क काय म्हणतात त्याला, पॅचअप का काय म्हणला तुम्ही ते करायचं, ते कुठं, ते सगळ्यांना मुंबईत बोलवून.
बोलू.
अहो जो नाराज असतो त्याच्या दारात जाऊन त्याची समजूत घालायची असती, त्याची समज दूर करायची, गैरसमज काय झाले ते दूर करायचे असतात. त्याला आपल्या दरबारात बोलवून हे होत नाही. त्यामुळं त्याने असं किती हातपाय झटकले जाग्यावर बसून तर त्याचा काही उपयोग होणार नाही.
एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होत असताना शरद पवारांचा विरोध होता असं संजय राऊत म्हणतायत.
पाच वर्षांना सुचलं का बोलायचं संजय राऊतांना? आम्ही एकोणीस सालीच म्हणत होतो, महाविकास आघाडीचं सरकार झालं तेव्हा मी बोललो तुमच्या वाहिन्यांबरोबर सकाळी, आम्ही एकवीस दिवस आम्हाला फिरवलं मुंबईमध्ये, नवीन आमदार आम्ही निवडून आलतो एकोणीसशे दोन हजार एकोणीसच्या विधानसभेला, पंधरा पंधरा दिवस आम्हाला ठेवलं आणि आमच्याकडं असं बोर्ड दाखवलं माननीय उद्धव ठाकरे साहेबांनी, शिंदे साहेब आमच्याबरोबर बसले होते आणि शिंदे साहेबांकडे बोर्ड दाखवून म्हणले मला सामान्य शिवसैनिकाला मुख्यमंत्री करायचं आहे.
तिकडे सरकारने
एका रात्रीत काय घडलं? आणि जर तुम्ही संजय राऊत आत्ता म्हणतायत ना पवार साहेबांचा विरोध होता, पाच वर्षात का नाही बोलला? पवार साहेबांचे मांडीला मांडी लावून बसताय ना अजून सुद्धा. आणि माझं तर आजही ओपन चॅलेंज आहे, उघड माझं म्हणणं आहे की संजय राऊत म्हणतायत हे खरं आहे, हे पवार साहेबांनी किंवा पवार साहेबांच्या प्रवक्त्यांनी सांगावं की आमचा एकनाथ शिंदे साहेबांच्या नावाला विरोध होता. उलट त्यावेळचे राष्ट्रवादी काँग्रेसमधले जे बडे बडे नेते होते ते सगळे नेते आम्हाला खाजगीत सांगत होते की आम्ही सांगितलं होतं शिवसेनेला कुणाला मुख्यमंत्री करायचे हा उद्धव ठाकरे साहेबांचा अधिकार आहे, तुमच्या आमदारांचा तो अधिकार आहे, आम्ही त्याच्यात हस्तक्षेप करणार नाही. हे त्यावेळच्या राष्ट्रवादीच्या अनेक दिग्गज नेत्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे. जर संजय राऊत हेच हे परत म्हणत असतील तर वेळ प्रसंगी आम्हाला त्यावेळी जी काय आमची कुणाकोणाबरोबर चर्चा झाली ती चर्चा आम्हाला उघड करावी लागेल.
राहुल सोलापूरकर यांना क्लीन चिट मिळाली आहे आयुक्तांकडून.
ओके.
काय म्हणजे त्यांना त्यांच्यावर खरं कारवाईची मागणी शिवभक्तांकडून होती.
नाही, मला या प्रकरणातली माहिती नाही. पोलीस आयुक्तांनी जर अशा पद्धतीचा काही निर्णय घेतला असेल किंवा अहवाल पाठवला असेल तर माननीय मुख्यमंत्री आणि गृहमंत्री माननीय फडणवीस साहेब पोलीस आयुक्तांच्या बरोबर बोलतील आणि पोलीस आयुक्तांचा अहवाल जो काय आला असेल त्या बाबतीत माननीय गृहमंत्री महोदय योग्य तो निर्णय घेतील.
साहेब, पण क्लीन चिट मिळणं म्हणजे
मला माहीत नाही ना काय अहवालामध्ये आहे. तुम्ही म्हणताय क्लीन चिट, अहवाल जोपर्यंत आपण बघत नाही तोपर्यंत त्याच्यावर मंत्र्यांनी भाष्य करणं योग्य नाही. ओके.
साहेब, अ, भाजपनं शब्द पाळला नाही त्यामुळं मुख्यमंत्री शिंदेसाहेब झाले नाहीत असा दावा पण अ, ह्यांनी केलाय, संजय राऊतांनी केलाय. भाजप युतीच्या.
आता बघा, एकदा संजय राऊत म्हणतात पवार साहेबांनी सांगितलं शिंदे साहेबांना मुख्यमंत्री करू नका, म्हणजे काय महाविकास आघाडीचं धोरण. आणि महायुतीचं आता म्हणतायत की भाजपने शब्द पाळला नाही म्हणून एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले नाहीत. संजय राऊत विसंगत बोलतात हो. मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो, तुम्ही आठ दिवस संजय राऊतांपुढे हे बूम घेऊन जायचं बंद करा. संजय राऊत बोलायचं बंद होतील. आणि आमचे मित्र संजय शिरसाट साहेबांनी काल सांगितलंय कुठल्या मनस्थितीत संजय राऊत बोलतात, कुठल्या तरी वाहिनीने ते दाखवलंय बघा की संध्याकाळचं काय असतं मग सकाळी ते कधी नंतर.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.